आज तुम्हाला महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व DYSP यांनी तुमच्या घरी येऊन व पोलीस स्टेशनला तुम्हाला का बोलावण्यात आलं?
आज सकाळी साधारण <clears throat> 10:30च्या सुमारास महाड शहराचे DYSP Shankar काळेसाहेब आणि महाड शहराचे PI Tadvi साहेब हे दोघंही माझ्या घरी आले होते आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही वीरेश्वर मंदिरात जो कार्यक्रमाला जाता तिथं जाऊ नका. मी त्यांना विचारलं का जाऊ नये? तो कार्यक्रम पक्षाचा नसून शासनाच्या वतीने जे काही एक उपक्रम राबवला जातो आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या वतीने जे बांधकाम कामगार आहेत त्यांना त्या ठिकाणी जो वाटप होतो, जे काही भांडी वाटप असेल, अनेक 30 एक योजना आहेत, त्याचा जो वाटप होतो तो शासनाच्या वतीने होतो आहे, तो कुठल्याही पक्षाचा कार्यक्रम नव्हता. मग त्या ठिकाणी मला जाण्यापासून मी सरपंच असताना मला का अडवण्यात येतं आहे? तर त्यांनी मला सांगितलं नाही, तुमच्या सुरक्षेच्या दृष्टीने आम्हाला या ठिकाणी यावं लागलं आहे, तुम्हाला त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. ठीक आहे म्हटलं, हरकत नाही, मग काय करायचं? तर ते मला ते <clears throat> police स्टेशनला घेऊन गेले. पण जाता जाता मी त्याच रोडने गेलो, साधारण एक 100 एक गुंड लोकं घेऊन ते बाकीचे सगळी लोकं त्या ठिकाणी उभी होती. माझं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे पोलिसांना किंवा ह्यांना की त्या ठिकाणी कार्यक्रम करताना जर का मंत्री महोदय असते तर आमच्या कुठल्याही प्रकारची हरकत नाही, परंतु विकास गोगावले ज्याच्याकडे कुठलंही संविधानिक पद नाही, तो कधी कुठल्या निवडणुकीत जिंकून आला नाही, कधी विजयी झाला नाही, ह्याच्या हस्ते शासनाचा कार्यक्रम का केला जातो? आणि जो कार्यक्रम जो करतायत, जो काही बांधकाम कामगारांना जे काही त्या ठिकाणी मिळतंय त्याच्याबद्दल आम्हाला कुठल्याही प्रकारचं वाईट वाटत नाही आहे, परंतु ज्या लोकांना दिलं जाते ते फक्त आणि फक्त शिवसेना शिंदे गटाचेच लोक आहेत आणि बाकीच्या लोकांना कुठल्याही प्रकारचा याचा लाभ दिला जात नाही. जर का भरत गोगावलेंनी घेतलेल्या कॅम्पमध्येच असेल, त्यांची नोंदणी झाली असेल तर त्याच लोकांना त्या ठिकाणी ते लाभ द्यायचा प्रयत्न करतायत. त्या ठिकाणी त्यांचे दवंडे म्हणून कोणतरी एखादी आयोजक आहे ते हे अशा प्रकारचं काम करतायत. मला ह्या योजनेच्या माध्यमातून भ्रष्टाचार होतोय, ह्या योजनेच्या माध्यमातून कुठंतरी शासनाची फसवणूक होते असं आम्हाला जाणवतं आहे. त्यामुळे ह्या योजनेचे जे काही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक कुंभार आहेत यांच्याकडे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले आणि त्यांचा मुलगा विकास गोगावले यांच्या विरोधात तक्रार मी आता दाखल करणार आहे आणि ती आता आज रोजी मी दाखलसुद्धा करण्याची सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. हे जे काही चुकीच्या पद्धतीने हे लोकं करतायत ह्याला आमचा 100% विरोध आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना विरोध दर्शवलेला आहे. आणि ही जी काही हुकुमशाही चालली, कुठल्याही कार्यक्रमात जायच्या अगोदर पोलिसांनी यायचं आणि पोलिसांनी घेऊन तिथे नेऊन ठेवायचं, ठीक आहे, सुरक्षेच्या दृष्टिकोनाने केलं असेल तर मग माझ्या जीवाला धोका हे जर पोलिसांना दिसतंय तर मग त्या ठिकाणी त्यांनी संरक्षण द्यायला हवंय. एक प्रकारे तुम्ही संरक्षण पण देत नाही, एक प्रकारे आम्ही आमची जी काही अभिव्यक्ती स्वतंत्र आहे, जे काही तुम्ही आमचं जे काही संविधान दिलेले अधिकार आहेत त्याचा जर तुम्ही आम्हाला वापर करून देणार नसाल तर मग ही हुकुमशाही तुम्ही मोडक मोडक काढली पाहिजे असं मला वाटतंय. परंतु मी आभार मानेन रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक दलाल मॅडम यांचं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज त्यांनी मला त्या ठिकाणी व्यवस्थित सुरक्षिततासुद्धा दिली आणि त्याबद्दल त्यांचे आभारी मानेन. परंतु हा जो काही कार्यक्रम चालला आहे महाडमध्ये चुकीच्या पद्धतीचा, त्याच्या विरोधात 100% आम्ही आवाज उठवणार आणि जे काही चुकीचं चाललंय त्याच्या विरोधात आम्ही नक्की गोगावलेंच्या विरोधात तक्रार दाखल करणार.